पिरियड लवकर येण्यासाठी कुठले उपाय करावे किंवा कुठल्या गोळ्या औषधं घ्यावी हे प्रश्न बऱ्याच स्त्रिया विचारत असतात. तर या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की पिरियड लवकर येण्यासाठी काय काय उपाय करू शकतो, त्याचबरोबर कुठल्या गोळ्या औषधं घ्यावीत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. तर सर्वात आधी तुम्हाला प्रेग्नन्सी टेस्ट करावी लागेल, पण प्रेग्नन्सी टेस्ट त्याच महिलांना करायची आहे ज्या सेक्शुअली ॲक्टिव्ह आहेत. ज्या महिला सेक्शुअली ॲक्टिव्ह नाहीत त्यांना प्रेग्नन्सी टेस्ट करण्याची गरज नाही. त्याचबरोबर तुम्हाला दुसरी गोष्ट पाहायची आहे ती म्हणजे तुम्हाला चक्कर तर येत नाही आहे, तुमच्या बॉडीचा कलर तर चेंज होत नाही आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला थकवा जाणवत असेल तर ही लक्षणं आहेत रक्ताची कमतरता असण्याची. म्हणजे तुमचं एच बी लेवल जर कमी असेल तरीही तुम्हाला पिरियड रेग्युलर येत नाही. तुम्हालाही अशा प्रकारे जर रक्ताची कमतरता असेल शरीरामध्ये तर तुम्हाला एच बी वाढवण्यासाठी तुम्हाला काही सप्लिमेंट्सही घ्यावे लागतील. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या आहारामधूनही रक्ताचे प्रमाण वाढवणारे पदार्थ खावे लागतील. त्यामुळे तुमचं रक्ताचं प्रमाण व्यवस्थित राहील, तुमचा एच बी व्यवस्थित राहील आणि तुमचे पिरियड्सही रेग्युलर चालू होतील. त्याचबरोबर तिसरा पॉईंट म्हणजे की प्रोलॅक्टिन हार्मोन. प्रोलॅक्टिन हार्मोन जर शरीरामध्ये खूप जर वाढलेलं असेल तर त्यामुळेही पिरियड रेग्युलर येत नाही. प्रोलॅक्टिन नावाचं एक हार्मोन असतं शरीरामध्ये, ते जर वाढलं तर पिरियड रेग्युलर येत नाही. आणि हे हार्मोनल लेवल म्हणजे प्रोलॅक्टिन लेवल कमी करण्यासाठी काही गोळ्या औषधे घ्यावी लागतात, त्यामुळे हे प्रोलॅक्टिन लेवल नॉर्मल होतं व पिरियड रेग्युलर येतो. तर हे प्रोलॅक्टिन हार्मोनची लेवल कधी वाढते? जेव्हा तुम्ही प्रेग्नंट असता आणि ॲबॉर्शन करण्यासाठी काही गोळ्या घेतात किंवा पिशवी साफ करून घेतात. त्याचबरोबर जेव्हा तुमची डिलिव्हरी झालेली असेल, डिलिव्हरी तुमची नॉर्मल असो वा सिझेरियन असो, आत्ताच रिसेंटली तुमची जर डिलिव्हरी झालेली असेल तर अशा वेळेमध्ये तुमचं प्रोलॅक्टिन लेवल वाढलेलं असतं. जेव्हा तुमची डिलिव्हरी होते तेव्हा तुमच्या ब्रेनला संकेत जातो की प्रोलॅक्टिन लेवल वाढवण्यासाठी, कारण प्रोलॅक्टिन लेवल वाढलं की मग ब्रेस्ट मिल्क तयार होतं, म्हणजेच आईच्या स्तनांमध्ये दूध तयार होतं, त्यामुळे पिरियड रेग्युलर येत नाही. आणि हे प्रोलॅक्टिन लेवल जेव्हा नॉर्मल होईल किंवा कमी होईल त्यानंतर पिरियड रेग्युलर व्हायला सुरुवात होते. पण जेव्हा स्त्रिया ॲबॉर्शन करण्यासाठी गोळ्या घेतात किंवा डी एन सी करून घेतात अशा वेळेला काही गोळ्या घ्याव्या लागतात प्रोलॅक्टिन लेवल नॉर्मल करण्यासाठी. पुढचा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बऱ्याच स्त्रियांना पोटाच्या खालच्या भागात वेदना होतात, त्याचबरोबर अंगावरून पांढरं पाणीही जातं, म्हणजेच बऱ्याच स्त्रियांना व्हाईट डिस्चार्ज होतो. हे होतं शरीरामधील हार्मोनल डिस्टर्बन्सेसमुळं.
तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की पहिलं प्रेग्नन्सी टेस्ट करून घ्यावी. त्यासाठी तुम्हाला जर सेक्शुअली ॲक्टिव्ह असाल तरच प्रेग्नन्सी टेस्ट करा. त्याचबरोबर हेही पहा की तुमच्या शरीरामध्ये रक्ताचं प्रमाण व्यवस्थित आहे का नाही, त्यासाठी तुम्हाला सी बी सी करून घ्यावे लागेल. तिसरं म्हणजे प्रोलॅक्टिन लेवल नॉर्मल आहे का नाही ते पाहावे लागेल. त्याचबरोबर काही हार्मोनल डिस्टर्बन्सेस आहेत का तेही पाहावे लागेल. तर यासाठी आपण कुठले कुठले मेडिसिन घेऊ शकतो हे पाहूयात. जर रक्ताचं प्रमाण शरीरामध्ये कमी असेल तर रक्तवाढीसाठी गोळ्या घ्यावी लागतील. तर रक्तवाढीसाठी तुम्हाला गोळ्याही मिळतील, त्याचबरोबर सिरपही मिळतील. रक्तवाढीसाठी तुम्हाला आयर्न आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्या मिळतील. मेडिकलमध्ये आयर्न आणि फॉलिक ॲसिडचं कॉम्बिनेशन असलेल्या भरपूर गोळ्या मिळतात. तर जर तुम्ही जर गोळी घेत असाल तर तुम्हाला रेग्युलर एक गोळी घ्यावी लागेल. त्याचबरोबर जर सिरप जर घेत असाल तर तुम्हाला सिरप दोन वेळेला घ्यावे लागेल, सकाळी आणि संध्याकाळी. तेही दोन चमचे सकाळी आणि दोन चमचे संध्याकाळी. जेवणानंतर हे सिरप तुम्हाला दोन वेळेला घ्यावे लागेल. जर तुम्हाला पोटात दुखत असेल, अंगावरून पांढरं पाणी जात असेल, त्याचबरोबर पोटऱ्या दुखत असतील, अशा वेळेला तुम्ही हिमालयाचं इव्ही केअर हे सिरप घेऊ शकतात. हे सिरप तुम्हाला सकाळी दोन चमचे, त्याचबरोबर संध्याकाळी दोन चमचे घ्यावे लागेल. हे सिरप तुम्हाला साधारण एक महिना तरी घ्यावे लागेल. आणि आयर्न आणि फॉलिक ॲसिडचं सप्लिमेंट तुम्हाला कमीत कमी तीन महिने तरी घ्यावे लागेल, म्हणजेच तुमचं रक्ताचं प्रमाण वाढेल आणि तुमचं पिरियडही रेग्युलर होऊन जाईल. तर आता आपण येऊया पिरियड लवकरात लवकर येण्यासाठीच्या गोळ्यांकडे. तर पिरियड लवकर येण्यासाठी काही ठराविक गोळ्या मिळतात आणि त्यामधीलच एक आहे प्रायमोल्युटियन. ही टॅबलेट फाय एम जेमध्ये भेटते. त्याचबरोबर रेजिस्टेरॉन, सायक्लोरेग, डेवरी टॅबलेट अशा अनेक टॅबलेट बाजारामध्ये भेटतात आणि ह्या गोळ्यांमध्ये सिंथेटिक प्रोजेस्टेरॉन असतं. या गोळ्या तुम्ही स्वतःही आणून घेऊ शकता, परंतु कुठलेही साईड इफेक्ट न होण्यासाठी या गोळ्या तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडून कन्सल्ट करूनच घ्या. हा व्हिडिओ फक्त तुमच्या माहितीसाठी आहे, म्हणजेच तुम्हाला कळेल की या अशा कंडिशनमध्ये तुम्ही काय करू शकतात. जर तुम्हाला पिरियड रेग्युलर येत नसेल तर अशा वेळेला काय काय करू शकतात. तर रेजिस्टेरॉन फाय एम जीमध्ये, टेन एम जीमध्ये, त्याचबरोबर फिफ्टीन एम जीमध्येही भेटतात. त्याचबरोबर या टॅबलेट वेगवेगळ्या ब्रँडमध्येही भेटतात. जेव्हा तुमचा पिरियड मिस होतो, पंधरा दिवस एक्स्ट्रा होतात, अशा वेळेला तुम्हाला प्रायमोल्युटियन किंवा जे रेजिस्ट्रॉन टॅबलेट भेटतात ते तुम्हाला दहा टॅबलेट्सचं एक बॉक्स असतो, म्हणजे एक स्ट्रीप असते, ती तुम्हाला घ्यावी लागेल. आणि ह्या टॅबलेट संपल्यानंतर साधारण एक ते दोन दिवसांनी तुम्हाला पिरियड येईल. आणि हा प्रॉब्लेम तुम्हाला नेहमी न होण्यासाठी तुम्हाला तुमचं बाकीचेही प्रॉब्लेम्स कवर करावे लागतील, जसे की तुम्हाला जर रक्ताचं प्रमाण कमी असेल तर तुम्हाला आयर्न फॉलिक ॲसिडच्या टॅबलेट्स घ्याव्या लागतील. त्याचबरोबर जर युटेरसचा म्हणजेच गर्भाशयाचा जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला युटेराइन टॉनिक जे आपण ई व्ही केअर सांगितलेलं आहे ते घ्यावं लागेल.
जर तुम्ही प्रायमोलुटियन किंवा रेजिस्टरॉन टॅबलेट जर घेत असाल, अशा वेळेला तुम्हाला कमीत कमी दोन दिवस आणि जास्तीत जास्त सात दिवस तुम्हाला वाट बघावं लागेल. कारण की बऱ्याच स्त्रिया टॅबलेट घेतात आणि विचारतात की की टॅबलेट घेते परंतु पिरियड अजून आला नाही. तर तुम्ही एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की ह्या टॅबलेट घेतल्यानंतर किंवा ह्या टॅबलेट चालू असताना पिरियड येणार नाही. ह्या टॅबलेट संपल्यानंतर दोन ते सात दिवसामध्ये तुम्हाला पिरियड येईल. पिरियड येण्यासाठी काही स्पेशल गोळ्याही भेटतात. यामध्ये progesterone two hundred M G कॅप्सूलही भेटतात, त्याचबरोबर डुफास्टॉन टॅबलेटही भेटतात. पण ह्या टॅबलेट्स डॉक्टरांना विचारल्याशिवाय किंवा डॉक्टरांनी कन्सल्ट केल्याशिवाय घेऊ नका, कारण की ह्या टॅबलेट्सचे डोसेस तुमच्या कंडिशनवर अवलंबून असतात की तुम्हाला कुठला डोस दिला जाईल. आणि ह्या स्पेशल टॅबलेट्स तेव्हाच घ्यावा लागतात जेव्हा आपण ज्या पहिल्या ज्या टॅबलेट्स सांगितलेल्या आहेत ते वर्क करत नाही. म्हणजे त्या टॅबलेट घेऊनही जर पिरियड नाही आला तरच या टॅबलेट्स डॉक्टर तुम्हाला देऊ शकतात. तर हेल्थ रिलेटेड अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा. Stay healthy, stay happy. Thank you.